जरांगेंच्या उपस्थितीमध्ये उद्या Hingoli मध्ये शांतता रॅली निघणार आहे आणि Hingoli नंतर ठिकठिकाणी या रॅली होतील. रॅलीमध्ये लाखोंच्या संख्येनं आता सकल मराठा बांधव उपस्थित असणार अशी माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, उद्या Hingoli मध्ये ही शांतता रॅली निघणार आहे.
मराठा आरक्षणाचा लढा उभा करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये Hingoli शहरामध्ये उद्या भव्य अशी जनजागृती शांतता रॅली पार पडणार आहे. खरं तर या रॅलीची मराठा बांधवाच्या वतीनं जय्यत अशी तयारी करण्यात आली होती. आपण आहोत सध्या Hingoli तल्या अकोला बायपास परिसरामध्ये आणि याच परिसरामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं भव्य असं स्वागत केलं जाणार आहे आणि हे स्वागत पार पडल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलं जाणार आहे आणि त्यानंतर कुठे या रॅलीला जे आहे ते सुरुवात केली जाणार आहे. या रॅलीमध्ये 1200 स्वयंसेवक आहेत आणि एकूण या स्वयंसेवकामध्ये 200 महिलांचा सहभाग आहे आणि 1000 जे आहे तर पुरुषांचा सहभाग आहे. त्याचबरोबर एकूण 16 आरोग्य पथकं देखील या रॅलीमध्ये असणार आहेत. एकूणच मनोज जरांगे पाटील यांचा आवाज प्रत्येक मराठा बांधवापर्यंत पोहोचावा यासाठी प्रत्येक चौकामध्ये जे आहे तर 200 भोंगे लावण्यात आले आहे. एकूणच आता ही रॅली जी आहे तर ऐन विधानसभेच्या तोंडावर रॅली पार पडते. आता लोकसभेमध्ये जे आहे ते मनोज जरांगे फॅक्टर यांच्यामुळे लोकसभेला चांगला फटका बसला आहे. आता येणाऱ्या विधानसभेच्या तोंडावर ही रॅली पार पडते. खरोखर विधानसभेमध्ये याचा फटका बसतोय की काय हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. काल आपली जी बैठक पार पडली, या बैठकीमध्ये तुम्हाला नेमकं काय सुचवलं जातं, काय पालन करायचं सांगलेलं आहे, काय नियोजन असणार आहे एकंदरीत?
आमच्या जे Hingoli जिल्ह्यातले जे वरिष्ठ मंडळी आहे, वरिष्ठ मंडळीने तंतोतंत समजा जे स्वयंसेवक आमचे निवडले आहेत, माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना महिला सुरक्षा देणार आहेत. आमच्या ज्या ब्रिगेडच्या महिला आहेत, मराठा समाजाच्या महिला आहेत, त्या महिला स्वतः संरक्षण देणार आहेत.
आता या रॅलीमध्ये लाखोच्या संख्येने जे मराठा बांधव सहभागी होणार आहे त्यांना मनोज जरांगे पाटील नेमकं काय संबोधित करणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. संतोष भिसे, pudhari news, Hingoli.